shreeswamisamarth. नमस्कार मंडळी. प्रत्येकाचीच नजर चांगलीच असते असं नाही. आपले थोडेफार चांगले दिवस यायला लागले की आपल्या चांगल्या जवळच्या व्यक्तींनाच ते बघवत नाही. म्हणजे अगदी आपले मित्र असो, आपले भाऊ असो किंवा मग इतरही कोणी व्यक्ती, आपले जेव्हा चांगले दिवस यायला लागतात तेव्हा प्रत्येकालाच असं वाटतं की यांचे खूप चांगले दिवस येत आहेत आणि हे बघून प्रत्येकाच्या मनामध्ये वेगळ्या भावना निर्माण होत असतात. मग त्या चांगल्या असतील किंवा वाईट असतील, कोणत्याही प्रकारच्या असू शकतात. तर काय होतं की प्रगती झालेलं कोणालाच पटत नाही किंवा कोणालाच बघवत नाही. अशा वेळी आपण नक्की आपल्या घरामध्ये काय उपाय करायला पाहिजे, kohla बांधायला पाहिजे हे आपल्याला माहीत आहे. पण kohla बांधत असताना तो कशा पद्धतीने बांधावा, नक्की त्याची व्यवस्थित असा कशा कशा पद्धतीने बांधावा की ज्याच्यामुळे आपल्या घरावरती अगदी जादूटोणा जरी झालेला असेल किंवा करणी जरी केलेली असेल तरीसुद्धा त्या कोहळ्याच्या मार्फत ती करणीसुद्धा निघून जाईल, तो जादूटोणासुद्धा निघून जाईल. तर हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्याला आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीपासून सावध राहणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याचसाठी आपल्याला हा कोहळ्याचा उपाय करायचा आहे. नकारात्मक शक्ती जर तुमच्यामध्ये असेल तर ती काय आपल्याला कळत नाही, म्हणजे ती काय आपल्याला आवाज देऊन सांगत नाही की मी आहे तुमच्या घरामध्ये, किंवा अशा काही गोष्टी जेव्हा वाईट घडायला लागतात तेव्हा आपल्याला समजतं की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे. तर आपण सर्वात प्रथम काय करायचं आहे, आता बघा 5 जुलै रोजीसुद्धा amavasya आहे, तर तेव्हासुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा कोणत्याही अमावस्येला कोणत्याही शनिवारी तुम्ही हे काम करू शकता. आपण kohla घेऊन यायचा आहे. kohla आणताना आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की तो kohla देठ असलेला आणायचा आहे आणि त्याच्या एका बाजूला काय करायचं आहे, आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्या समोरच्या बाजूला एका बाजूला तुम्ही स्वस्तिक काढलं, दुसऱ्या बाजूला तुम्हाला ओमसुद्धा काढायचा आहे. यासाठी तुम्ही अष्टगंधाचा वापर केला तरीसुद्धा चालेल किंवा मग अष्टगंध नसेल तुमच्याकडे तर कुंकू वापरलं आणि त्याने ओम काढला तरीसुद्धा चालेल. हे दोन्ही चिन्ह खूप चांगले आहेत, मंगल चिन्ह आहेत आणि या दोन्ही चिन्हांमध्ये प्रत्यक्षात भगवंताचाच वास आहे. हे चिन्ह कोहळ्यावरती काढल्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही चिन्हे आणि कोहळासुद्धा आपल्या घरामध्ये येऊन देणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कोहळ्याला खालीपासून तर वरपर्यंत एक काळी रेष ओढायची आहे. काजळाने तुम्ही हे रेष ओढायचे आहे आणि हा kohla देवघरासमोर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर त्या कोहळ्याची आपल्याला पूजा करायची आहे. कशा पद्धतीने करायची आहे पूजा ते सुद्धा सांगणार आहे.
तर देवी देवतांच्या समोर आपल्याला हा kohla ठेवायचा आहे किंवा मग दुसऱ्या एखाद्या ठिकाणी ठेवला तरीसुद्धा चालू शकतो. तुम्हाला पूजा करताना थोडेसे हळदी कुंकू आणि थोडेसे तांदूळ या कोहळ्यावरती वाहायचे आहे. त्याचबरोबर हा उपाय करत असताना तुम्हाला सर्वात प्रथम एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती देखील लावायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे की घरामध्ये ज्या काही माझ्या घरामध्ये वाईट शक्ती असतील तर त्या वाईट शक्तींना माझ्या घरातून बाजूला कर, माझ्या वास्तूचं रक्षण कर, वास्तूत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक लोकांचं रक्षण कर, अशी आपल्याला या कोहळ्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर हा kohla आपण घरामध्ये बांधायचा आहे. घरामध्ये म्हणजे आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला बांधायचा आहे. एक वेळ अशी येते की तो kohla आपण बांधलेला असतो तो 8 दिवसाच्या आतमध्येच खराब होतो. याचा अर्थ काय, तर आपल्या वास्तूमध्ये काहीतरी दोष आहे किंवा कोणती तरी नकारात्मक ऊर्जा आपल्या वास्तूमध्ये आहे आणि ही अशुभ ऊर्जा कोहळ्याने सामावून घेतली आहे आणि अशी ऊर्जा सांभाळून घेण्याची कोहळ्याची काहीतरी मर्यादा असते. ती मर्यादा, ती क्षमता जेव्हा संपते की त्याच्यामधून पाणी गळायला सुरू होतं. जेव्हा जेव्हा असं होईल त्यावेळेस आपल्याला तो kohla काढून कचऱ्यामध्ये टाकायचा आहे किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे आणि त्याच्यानंतर नवीन kohla आणून त्याच्या जागी पुन्हा लावायचा आहे. जर वास्तूमध्ये खूप सारे दोष असतील तर हा kohla आणल्याबरोबर लगेचच खराब होऊन जातो आणि जर वास्तूमध्ये दोष नसेल तर आपण जो आणलेला kohla आहे तो किमान 1 वर्ष तरी तसाच टिकून राहतो. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की kohla खराब होऊ द्यायचा नाही किंवा खराब झाला की लगेचच तो बदलायचा. पण जर सोमवती अमावस्या आली किंवा शनिअमावस्या आली, आपला kohla तरीसुद्धा खराब होत नसेल किंवा दिवाळी आली तेव्हासुद्धा आपला kohla जर खराब होत नसेल तर तुम्ही तरीसुद्धा तो kohla जो आहे तो शनी अमावस्येला, सोमवती अमावस्येला किंवा दिवाळीच्या दिवशी, म्हणजे त्या दिवशीसुद्धा amavasya असते, तर त्या दिवशी तुम्ही तो बदलू शकता, जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा वाहत राहिली पाहिजे. आता kohla खरेदी करायचा तो सुद्धा आपल्याला प्रश्न असतो की तो कधी करायचा. kohla खरेदी करण्यासाठी शनिवार हा दिवस अत्यंत उत्तम मानला जातो. जर तुमचा kohla खराब झाला असेल तर तो आपण बाहेर फेकून द्यायचा आहे आणि पुढच्या शनिवारची वाट बघायची आहे आणि शनिवार आला की शनिवारच्या दिवशी kohla आपल्याला घरामध्ये आणायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जे लोक घरामध्ये प्रवेश करतात त्यांना हा kohla दिसायला हवा. ते आपल्या घरामध्ये प्रवेश करताना त्याच कोहळ्याखालून प्रवेश करतील अशाच पद्धतीने आपल्याला तो मुख्यद्वाराच्या एका बाजूला लावायचा आहे, जिथून आपल्या घरामध्ये लोक प्रवेश करतात त्या ठिकाणी. आता तुमचा जर व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने kohla लावायचा आहे. तुमचा छोटा धंदा असू द्या, मोठा असू द्या, तुम्ही गाई पालन करत असाल, म्हणजे तुमच्याकडे शेती असू द्या, तुम्ही छोटे मोठे व्यवसाय करत असाल तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला हा kohla जो आहे तो लावायचा आहे. असा kohla जर तुम्ही तुमच्या घरासमोर लावत असाल म्हणजे मुख्यद्वारावरती, तर कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. I hope ही दिलेली माहिती नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.